कर- करतोय त्याचं नाव आहे खडक झिम्मा. खडकावरच झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, आला होता धीर माझा त्यानं ग बाई अडवलं.
त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं.
पाणी अडवून माझा नवं घर हे बांधलं. खडकावरच झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, कुणी ग बाई अडवलं, कुणी ग बाई अडवलं.
मी कोकण नगर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
या पुढचा झिम्मा प्रकार आपण पाहतोय तो आहे वाकड झिम्मा.
विश्वविक्रमी दहा थराची सलामी त्यांनी दिली आहे यंदाच्या वर्षी.
खणखण कुदळी कुदळी मण मण माती देऊळ सजल सजल चांदण्या रातीचा गण्या रातीचा रातीचा माणिक मोती.
त्याचप्रमाणे विक्रम बुदलिया इथे यांचं आगमन झालं आहे. साईनगरचा राजा जय महाराष्ट्र सेवा मंडळातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन.
गवळण पण कुदळी कुदळी मण मण माती. घुमू दे खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. जडणी घागर हस्तिया मागणी पुढ झुकतिया, जडणी घागर हस्तिया मागणी पुढ झुकतिया. नाचून बाय माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे, नाचून बाय माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. फु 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 फु. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा कासर नाही आला, बांगड्या नाही मला.
केलेला गोविंदा पथकाचा
कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा माई नाही आला, वेणी नाही मला. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. व्हॉट्सअप नाही चालू, फेसबुक नाही चालू, सेल्फी कसा काढू, अपलोड कसा करू. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. फुगडी खेळायची नाही सवय आता बाई, सवय आता बाई, हळूहळू खेळ खेळ करू नको बाई.
मी समीर गुरु यांना विनंती करतो की त्यांनी विक्रम बुधलिया साहेबांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा.
मंगळागौरीचे खेळ खेळताना वेळ म्हणजे जाई, हा सगळ्या अब्जींची आता गरजच नाही, आता गरजच नाही. दंड फुगडी.
चिन्ह देऊन सत्कार होत आहे sainagarcha raja जय महाराष्ट्र सेवा मंडळातर्फे.
दंड दंड दणके खाली पाय सरके, दंड दंड दणके खाली पाय सरके, दंड दंड दणके खाली पाय सरके, खाली पाय सरके.
खूप खूप आभार.
पुढचा प्रकार आहे फुगडीचा, तो आहे उठबस फुगडी. चहा बाई चहा गवती चहा, चहा बाई चहा गवती चहा, उठबस फुगडी खेळतायत पहा, खेळतायत पहा, उठबस फुगडी खेळतायत पहा, खेळतायत पहा. बस फुगडी आपण घालूया, चला ग सयांनो खेळूया, बस फुगडी आपण घालूया. बस फुगडी घालता घालता जमीन झाली काळी, जमीन झाली काळी, हत्तीच्या सोंडेवर मोत्याची जाळी, मोत्याची जाळी. चला ग सयांनो खेळूया, कंबर फुगडी घालूया, कंबर फुगडी.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. पुढचं फुला फुगडी. वेट लॉस साठी कशाला हवी जिम डीम हवी जिम डीम, फुगड्या खेळून खेळून झालो आम्ही स्लिम ट्रीम, आम्ही स्लिम ट्रीम. पुढचा प्रकार आहे चौफुला फुगडी. समुद्राची वाळू चाळणीने चाळू, समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आपण चौघे मिळून चौफुला फुगडी खेळू, चौफुला फुगडी खेळू. पुढचा प्र-, प्रकार आपण पाहतोय तो फुगडीचा, तो आहे नखुल्या फुगडी. प्रेक्षकांनी सगळी नावं लक्षात ठेवाया आणि सांगा आमची कुठली फुगडी राहिली असेल तर. नखुलबाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, नखुलबाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या, एक टिकली उडाली गंगेला जाऊन मिळाली, गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा, नखुलबाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या. तुला देतायत खरं, पण घरात झाडू मारायचा राहिला की नाही कोणाचा? चला बरं बघूया या मैत्रिणी कशी मदत करतात एकमेकींना घर झाडायला. प्रकार आहे केरसुनी फुगडी.
त्याचप्रमाणे विघ्नहर्ता चॅरिटेबल ट्रस्ट आंबेवाडी त्यांचे खूप खूप हार्दिक स्वागत.
शेळ्या रंगल्यावर अंगण कधी झाडू साये, अंगण कधी झाडू, घाबरू नको साये, आपण व्हॅक्युम क्लीनर आणू, आपण व्हॅक्युम क्लीनर आणू. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे, जावई आमचे जेवायचे, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ सडू. तांदूळ सडून झालाय तो आता पाखरूनही घेऊया. चला पाहूया पुढचा प्रकार सूप गिरकी.
की त्यांनी विघ्नहर्ता चॅरिटेबल ट्रस्टच्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा आहे.
तांदूळ सुपात सुप माझ्या हातात, फिरते मी तोऱ्यात भवऱ्यावानी, फिरते मी तोऱ्यात भवऱ्यावानी, तांदूळ सुपात सुप माझ्या हातात, फिरते मी तोऱ्यात भवऱ्यावानी, फिरते मी तोऱ्यात भवऱ्यावानी. परत तांदूळ दाखवा सुपातले.
विघ्नहर्ता चॅरिटेबल ट्रस्ट आंबेवाडी, मी सर्व सभासदांना विनंती करतो की त्यांनी
पुढचा प्रकार आपण पाहतोय तो आहे जातं फुगडी.
आपल्या साईनगरच्या राजाचा आशीर्वाद घ्यायचा आहे व आदित्य हिरवे यांच्यातर्फे त्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येत आहे.
एवढं मोठं जातं मी एकटी कशी ओढू, एकटी कशी ओढू, तू संगे असतो साहेब, काळजी का ग करू, काळजी का ग करू.
लाटणं ही एक स्वयंपाकघरातली महत्वाची वस्तू असते, बरं ना? बरोबर ना? आता ह्या लाटण्यांचा उपयोग जसा पोळ्या करायला होतो तसाच खेळतानाही होतो बरं का. पाहूया कसा ते. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, साजणी सूर साजणी सूर, बेलाच्या झाडाखाली महादेवाचं, कृष्ण गुजरी राधा गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी, काय करू माय काय करू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, लाट्या बाई लाट्या लाट्या बाई लाट्या. लाटण्याला पोळी लाटून झालंय, आता जरा शेकूनही घेऊया. काढा तवा. हा प्रकार आहे तवा फुगडी. तवा बाई तवा निर्लेप तवा, तवा बाई तवा निर्लेप तवा, तव्यापेक्षा मला रोटी मेकरच हवा, रोटी मेकरच हवा. हो, हिला हवाच आहे रोटी मेकर, नाही तिला तिचा तवा. पूर्वी गवळणीकडून दूध घेण्याची पद्धत होती, पण आता या गवळणींची जागा घेतली आहे ती अमूल, गोकुळ यासारख्या ब्रँडची. पाहूया गवळण फुगडी. गवळण फुगडी गवळण नाचे, दया दुधाचा दया गाजे, दही तूप तुपाने दही माझा तांबूत साजे, कृष्णाची बासरी सुमधुर वाजे, सुमधुर वाजे.
त्याचप्रमाणे मंडळाचे एक्स मेंबर, एक्स खजिनदार, माजी खजिनदार रुपेश तुळसकर यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. फोटो काढत असताना साईनगरच्या राजाने मंडळाचे माजी खजिनदार रुपेश तुळसकर,
दुधापासून दही, तूप, ताक असे अनेक पदार्थ मिळतात. आजकाल बाजारात आपल्याला तयार पॅक दही पण मिळतं बरं का.
धडाडीचे कार्यकर्ते.
तरी पण आजही अनेक घरी दह्याला विरजण लावून दही बनवायचं, दुधाला विरजण लावून दही बनवलं जातं. पाहूया हिंगण बेटकं. हिंगण बेटक दह्यात लोटक, हिंगण बेटक दह्यात लोटक, हिंगण बेटक दह्यात लोटक, हिंगण बेटक दह्यात लोटक. आयुर्वेदामध्ये दह्यापेक्षा ताकाला जास्त आरोग्यदायी मानलं आहे. पूर्वी डेऱ्यातून घुसून ताक करत असत आणि असं घुसून राधा करीते घुसळण, राधा करीते घुसळण, घे.
उच्च शिक्षण राधा करीते घुसळण, नीती मूल्यांचे रक्षण, कुटुंबाचे कल्याण विसरून जाते ती मी पण, राधा करीते घुसळण. ऐकलत ना, ताक घुसळताना आधुनिक गवळणी गवळणींकडून झालेलं हे विचारमंथन. आता याच ताकात थोडासा मीठ मसाला टाकूया आणि त्याची चवी चव बघूया. केली कुलूप किल्ली कुलूप किल्ली, कुलपाची किल्ली हरवली हरवली, कुठेच नाही सापडली सापडली, कुलूप किल्ली कुलूप किल्ली कुलूप किल्ली कुलूप किल्ली.
शिवसेना चारकोप विधानसभेच्या विधानसभा प्रमुख सौ सुषमा कदम यांचं इथे आगमन.
गोल गोल गाठोड इकडे तिकडे गडगडलं, गोल गोल गाठोड इकडे तिकडे गडगडलं, फिरता फिरता मध्ये एकमेकांवर आदळलं, गोल गोल गाठोड गोल गोल गाठोड गोल गोल गाठोड. छान. धुण धु धु बाई धु धुण धु, सासूचं धुणं खुसू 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 जातंय का धुतलं? धु बाई धु धुण धु धु बाई धु धुण धु, सासऱ्यांचं धुणं नाही ना, हे पण नाही धुतलं जातंय. बर चला, धु बाई धु धुण धु धु बाई धु धुण धु, नंदेचं धुणं नाही, ते तर बाजूलाच ठेवून द्या. चला, धु बाई धु धुण धु धु बाई धु धुण धु, नवऱ्याचं धुणं कसं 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 कसं, अरे फाटेल हळू. गोमूचा गाडा सासूबाई सुनेला भाडा, गोमू गोमूचा गाडा सासूबाई सुनेला भाडा, गोमू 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 गोमू.
त्यांना सुद्धा साईनगरच्या रायातर्फे खूप खूप शुभेच्छा व आपण मंडळाला केलेल्या योगदानाबद्दल मंडळ आपलं ऋणी आहे. अशीच मंडळाला मदत करत राहावा व आपल्या गणपतीच्या कार्यक्रमात प्रत्येक कार्यक्रमात येऊन शोभा वाढत राहावा. त्याचप्रमाणे मी नितीश म्हात्रे यांना विनंती करतो की साईनगरच्या कट
अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझी पैठणी काय ग केलीस काय ग केलीस, ड्रेस शिवायला राधिकाला दिली राधिकाला दिली, अगं बाई काय रे देवा, अगं अगं सुनबाई अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझी गाडी काय ग केलीस काय ग केलीस, माझी बंद पडली ना तुटी घेतली तुटी घेतली, मी कशी जाऊ ग मी कशी जाऊ, चालत जा तुम्ही चालत जा चालत जा तुम्ही चालत जा.
चारकोप विधानसभेच्या महिला महिला युवा विभाग अधिकारी सौ अनिताताई घाडी यांचे सुद्धा साईनगरच्या परिवारातर्फे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे मी नितीश म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी साईनगरचा कट्टा परिवाराचा सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करावा.
अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई.
अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई, दागिन्यांचा डबा काय गो केलास, काय गो केलास, डोनेशनसाठी कॅश मी केला, कॅश मी केला.
तर समीर गुरु यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा यायचं आहे.
अगं बाई, काय रे देवा. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई, अगं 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 काग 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 काग, बस बस.
साईनगरचा कट्टा मित्रपरिवाराला खूप खूप शुभेच्छा. आपण जे आपल्या मंडळाला सहकार्य केलं आहे. तसेच पाटलाचा बोर रोहित गायकवाड उपस्थिती अनिवार्य आहे.
बया हसता हसता म्हणते, सागर मासा सू सू किकीच पानबाई की झाडाचे महत्व किती, शुद्ध हवा देती, आरोग्य सर्वांचं राखती, किकीच पानबाई की व्यायामाचे महत्व किती, दुखणी दूर करती, फायदेच फायदे होती, किकीच पानबाई की सागर मासा सू सू किकीच पानबाई की किकीच पानबाई की.
पाटलाचा बोर रोहित गायकवाड, खूप खूप शुभेच्छा.
दोडकं किस किस बाई किस, दोडकं किस, दोडक्याची तोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड, किस बाई किस, दोडकं किस, किस बाई किस, दोडकं किस, किस बाई किस, दोडकं किस. सुपारी पण फोडून घ्या.
साईनगरचा राजा ऑफिशियल पेजचे साठी त्यासाठी साईनगरचा राजा परिवारातर्फे त्यांचे खूप खूप शुभेच्छा.
सुपारी फोडून दे सई फोडून दे, चिकन सुपारी फोडून दे सई फोडून दे, लाल गुढी तोडून दे सई तोडून दे, लाल गुढी तोडून दे सई तोडून दे, चिकन सुपारी फोडून दे सई तोडून दे, लाल गुढी तोडून दे सई तोडून दे.
आपल्या साईनगरच्या राजाच्या ऑफिशियल आगमनची व्हिडिओ आज संध्याकाळी ते आपल्याला दाखवणार आहेत महाआरती नंतर. त्यासाठी सगळ्या साईनगरच्या राजाच्या मित्र परिवारांना उत्सुकता असेल व खूप खूप शुभेच्छा.
ई हे काय रानाचं सारखं सारखं पायाखाली आलंय? काटकिरडा की काय?
खूपच असं चांगलं कार्य आहे कुणाल शेट्टे यांचं, खूपच चांगली मेहनत.
किरडा पाय मुरडा काटकिरडा पाय मुरडा, पाय खाली आला माझा बांबुर्डा, किती ग बाई जायरडा जायरडा, काटकिरडा पाय मुरडा, काटकिरडा पाय मुरडा, काटकिरडा पाय मुरडा.
आपल्या साऊंड सिस्टमचे सुरेश पटेल सुवी साऊंड त्यांचे सुद्धा इथे आगमन झालं आहे, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. व त्याचप्रमाणे विधानसभा निरीक्षक मनोज मोहिते साहेब यांचे तो म्हणजे सुवी साऊंड त्यांचे ओनर सुरेश पटेल व मनोज मोहिते यांची आपल्या विसर्जनाची पुष्पवृष्टी असते.
फुलांचे फुले फुलपाखरू दंग, फुलपाखरू दंग, हळूच दिसते फुलांचे रंग, फुलांचे फुले रंग,
व जय पटेल यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी स्टेजशी संपर्क साधावा.
हळूच दिसते फुलांचे रंग, फुलांचे रंग. वटवाघूळ फुगडी, पेशवाईचा थाट शिवाचा मान, पेशवाईचा थाट शिवाचा मान, बारीक बारीक वारसा जपलाय छान, जपलाय छान.
जय पटेल यांना सुद्धा विनंती करतो. त्याचप्रमाणे मी चंद्रकांत आतिम साहेबांना विनंती करतो की आपण सुरेश पटेल साहेब
आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगड फोड बाई पगड पगड तू बाई पगड तू, गेले होते राणा विसरले बाणा.
मनोज मोहिते साहेब यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
पगड तू बाई पगड तू, गेले होते एअरपोर्ट विसरले पासपोर्ट.
चंद्रकांत हातीम साहेब यांच्यातर्फे सुवी साऊंडचे मालक व आपल्या आगमनाला या डीजेच्या तालावर नाचवणारे सुरेश पटेल साहेब व जय पटेल यांचा सन्मान चंद्रकांत हातीम यांच्यातर्फे आपण करण्यात येत आहे.
पगड तू बाई पगड तू, गेले होते सिनेमाला हाऊसफुलचा बोर्ड पाहिला. पगड तू बाई पगड तू, पगड तू बाई पगड तू, पगड. चला दिंड्या मोडून घ्या, भोवर भेंडी तोडून घ्या. दिंड्या दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, अहो बाऊजी मी हाय उभी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. हो दिंड्याची लांब दोरी, हो दिंड्याची लांब दोरी, हो दिंड्याची लांब दोरी. भोवर भेंडी, भोवर भेंडी भोवरा नाचे, भोवर भेंडी भोवरा नाचे.
त्याचप्रमाणे मनोज मोहिते साहेब यांचा सुद्धा सत्कार
आठशे पिंट्या नऊशे घरात, सोन्या गेली किनाऱ्यात.
चंद्रकांत हातीम व मुकेश पटेल यांच्यातर्फे करण्यात येत आहे. मनोज मोहिते साहेब आपल्या मंडळाचे एकदम जुने कार्यकर्ते व आपल्याला सतत मदत करणारे डॅशिंग असं नेतृत्व मनोज मोहिते साहेब यांचा सत्कार.
भोवर भेंडी गौरा नाचे, भोवर भेंडी गौरा नाचे. कावला वेचू आवला वेचू की कावला वेचू, आवल्या कवल्याची भाजी करू. जाई तोडू की जुई तोडू, जाई पुरी तोडू की जुई तोडू, जाई जुईचा गजरा करू. आवला वेचू की कावला वेचू, आवला वेचू कावला वेचू. गोटडे घालून आपण नटूश, हटूश पानबाई हटूश. गोटडे घालून आपण नटूश, घालून घालून आपण नटूश, हटूश पानबाई हटूश. गोटडे घालून आपण नटूश, रिक रिक नाचून आपण नटूश, हटूश पानबाई हटूश, हटूश पानबाई हटूश. पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. नागोबाच्या कोण्यावर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू. पडवळ घुम, पडवळ घुम, पडवळ घुम, कारली घुम, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा मुठभर तांदळाचं वाण कसं ठेवू, वाण कसं ठेवू.
त्याचप्रमाणे मी हिरकणी महिला गोविंदा पथक ज्यांनी यंदाच्या वर्षी सहा हजाराची सलामी दिली आहे सलामी दिली आहे व पुढच्या वर्षी आम्ही त्यांच्याकडून सातची अपेक्षा ठेवतो अशी sainagarcha raja इच्छा बाळगतो व मी रेखा कदम यांना विनंती करतो की त्यांनी हिरकणी महिला
पडवळ घुम, पडवळ घुम, पडवळ घुम, पडवळ घुम, घुम घुम. पुढचा प्रकार अध्यात्माची घालून सांगून झाले झाले चुकू चुकू.
रेखा कदम यांना विनंती करतो की त्यांनी यांचा सन्मान करा. व हिरकणी गोविंदा पथकाचे प्रशिक्षक हेमंत दुसाल यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
खारीन पिंगोटा दादर मार्केटला जाईन म्हणते, नऊवारी साडी घेईन म्हणते, पगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, पार्लर मध्ये जाईन म्हणते, आयब्रो फेशियल करेन म्हणते, पगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, थोडासा वेळ काढीन म्हणते, समाजाचे ऋण फेडीन म्हणते, पगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पगोटा अगोटा पगोटा. गोकिणू का गोकिणू अर्ध्या रात्री गोकिणू, गोकिणू का गोकिणू अर्ध्या रात्री गोकिणू, करे ना करे पोटाला गोरे, न खाई त्याची म्हातारी मरे, मेली तर मेली कटकट पेली उद्या मरायची आजच मेली. गोकिणू का गोकिणू अर्ध्या रात्री गोकिणू, गोकिणू का गोकिणू अर्ध्या रात्री गोकिणू. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, सांज वेळ झाली आता पहिलं माझ गाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नावरे, नाविका रे नाविका रे नाविका रे.
विधानसभा प्रमुख सुषमा मॅडम यांचा सत्कार छाया डोले मॅडम करतील.
जाणीव करून देणाऱ्या या गाण्यातून सख्यांनी पाणी लाटा तर दाखवल्या आहेतच, पण वारकरी समाजाची दिंडीही दाखवली आहे. पाहूया पाणी लाटा. वाचवा वाचवा पर्यावरण वाचवा, वाचवा वाचवा पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा आयुष्य वाढवा, मुलांना शिकवा समाज घडवा, कुटुंबांना शिकवा आरोग्य घडवा.
प्रियंका देसाई मॅडम यांचा सत्कार उमा ठोकरुल यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. विठूचा गजर मैया माता पेंडा गोवला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी लावून मांडला.
स्पर्धा ॲडव्होकेट सौरभ शिंदे. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ गोविंदा पथकाचे अध्यक्ष मल्लेश जालिग्रामा, डॅशिंग अशा तेलंगणाचा हैदराबादचं नेतृत्व मल्लेश जालिग्रामा त्यांचं आगमन झालं आहे.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
आपल्या साईनगरच्या राजाचा दरबार सजवण्यासाठी त्यांचं सुद्धा एक मोलाचं कार्य आहे. मल्लेश जालिग्रामा इथे यांचं आगमन झाले आहे. स्वामी समर्थ गोविंदा पथक पहिल्याच वर्षी त्यांनी आपल्या थराला सात थराची सलामी लावून दिली आहे.
गोकुळाष्टमी हसल्यानं चांदण्या राती बाई बाई चांदण्या राती बाई, या बाजे
त्याचप्रमाणे ओम साई क्रीडा मंडळाचे दर्शन आत्रे इथे सुद्धा त्यांचं आगमन झालं आहे. त्यांचे सुद्धा खूप खूप आभार.
देवली जय राधाबाई घालीत वारा, राधाबाई घालीत वारा.
यंदाच्या वर्षी त्यांचा नऊ थराचा प्रयत्न अपूर्ण राहिला, पण आम्ही नक्कीच आशा बाळगतो की ते पुढच्या वर्षी नऊ थर लावून दाखवतील.
राधाबाईचे वटीत काय ग, वटीत काय कृष्णाच्या गवळणी बारा ग बाई, कृष्णाच्या गवळणी बारा.
ओम साई क्रीडा मंडळ दर्शन आत्रे व प्रशिक्षक राहुल लाड त्यांचं सुद्धा इथे आगमन झालं आहे.
काकुळट चांदणा आज गोकुळात रंग खेळतो
आणि मी मल्ले जालेगाव इथे त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजशी संपर्क साधावा व संपूर्ण एल पी बॉय यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजशी संपर्क साधावा.
जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधा जा तुझ्या घरी.
त्याचप्रमाणे गौरव शिंदे आपल्या वाडीतील एक सुप्रसिद्ध असे वकील,
तो चटोर चित्त चोर वाट रोखितो, हात ओढून कुशाल रंग टाकितो. तो
स्वामी समर्थ गोविंदा पथक, त्याचप्रमाणे ओमसाई माऊली गोविंदा पथक, दोन्ही पथकांना मी विनंती करेन की आपण स्टेजवर येऊ, स्टेजवर यायचं आहे.
वाट रोखितो, हात टाकितो. रंग होऊन रंगवली गुलाल फासतो. सांगते अजूनही तुला करोकरी, राधिकेचा जपून जा तुझ्या घरी. राधिकेचा जा तुझ्या घरी, जा तुझ्या
मल्ले जालेनामा हैदराबादचे एक डॅशिंग नेतृत्व मल्ले जालेनामा.
जा घालितो रोज धिंगाणा. हे काय ग तुझा कृष्ण कान्हा, घालितो रोज धिंगाणा. हे कुणी म्हणे देवकीचा, कुणी म्हणे यशोदेचा, हे कुणी म्हणे गोकुळीचा, कुणी म्हणे मथुरेचा, हे कुणी
त्याचप्रमाणे ओमसाई क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक राहुल लाड यांचे सुद्धा खूप खूप आभार व त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्टेजवर सन्मानित व्हायचं आहे
वसुदेवाचा. हे काय ग तुझा कृष्ण कान्हा, घालितो रोज धिंगाणा. हे काय ग तुझा कृष्ण कान्हा, घालितो रोज धिंगाणा. हे काय ग तुझा कृष्ण कान्हा, घालितो रोज धिंगाणा. हे काय ग तुझा कृष्ण कान्हा, घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा.
व पुढच्या वर्षी ते नऊ थराची सलामी देते अशी आम्ही साईनगरच्या राजाचरणी आशा बाळगतो
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा.
व त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
तुझ्या पिंगानं मला बोलवली, रात जागवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग डॉक्टर आहे ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग डॉक्टर आहे ग पोरी पिंगा.
त्याचप्रमाणे
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
निवृत्ती रामचंद्र पवार,
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. माझ्या लेकाला स्वयंपाक येतो ग, मजा करेल पोरी पिंगा.
त्याचप्रमाणे मी मल्ले जालिग्राम यांना विनंती करतो की त्यांनी ओमसाई
संसाराची ग गौरी टाके ग पोरी पिंगा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, कंटन पिंगा ग पोरी ग संसारात पिंगा, लेक माराची होती माहेरची जात सासरची मराठी
त्याचप्रमाणे महाराष्ट्र हास्य जत्रेचे भूषण कडू, श्री भूषण कडू यांचं इथे आगमन झाले आहे. खूप खूप शुभेच्छा. व साईनगरच्या साईनगरच्या विघ्नहर्ताचे मंडळाचे अध्यक्ष निवृत्तीदादा पवार त्यांचं सुद्धा इथे आगमन झालं आहे.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
ओम साई माऊली क्रीडा मंडळ यंदाच्या वर्षी काहीतरी त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं आहे. नक्कीच साईनगरचा राजा तुमच्या पुढच्या वर्षीचं स्वप्न पूर्ण करेल.
जाशील कैशी कुंटन वेशी जाशील कैशी, सासू बोलावते बर करीते, सासू बोलावते बर करीते, कुंटन वेशी जाशील कैशी, कुंटन वेशी जाशील कैशी, सासरे बोलावतात बर करीता, सासरे बोलावतात बर करीता, कुंटन वेशी जाशील कैशी, कुंटन वेशी जाशील कैशी, दीर बोलावतात बर करीता, दीर बोलावतात बर करीता,
मल्ले जालिग्राम यांच्यातर्फे प्रशिक्षक राहुल लाड राहुल लाड व दर्शन आत्रे व संपूर्ण ओमसाई माऊली क्रीडा मंडळ यांचा मल्ले जालिग्रामा व उमेश पाटील यांच्या हस्ते शाल व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येत आहे.
कुंटन वेशी जाशील कैशी.
नक्कीच साईनगरचा राजा त्यांच्या पुढच्या वर्षीचं जे नऊ थराचं स्वप्न होतं यंदाच्या वर्षीचं ते पूर्ण करेल.
नाही जमली, चला आता नाव घ्या.
दोन शब्द जरा आपल्या सांगायचे आहेत.
गणेशाच्या कृपाने सगळे विघ्न पळतात.
सर्वांना जय ganesh.
ऐका हा, गणेशाच्या कृपाने सगळे विघ्न पळतात.
अं, काय म्हणायचं आता, म्हणजे साईनगर हे दुसरं घर होतं आणि तर दहीहंडीचा प्रवास आमचा राजाच्या आशीर्वादाने सुरू झाला होता.
घेऊन.
अं, कुठेतरी पूर्णत्वास न्यायचा होता, काही संकल्प होते, पण अं, यंदा आमचा एक संकल्प होता की नऊ थरांचा थोडक्यासाठी.